29 जुलै रोजी नाशिक जिल्ह्यातील जायखेडा येथून भोलेनाथ कावड पदयात्रेचा तिसऱ्या वर्षाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात झाला. मोक्षगंगेचे पवित्र तीर्थ घेऊन हजारो शिवभक्त आणि नाथभक्त यांनी तोरणमाळच्या दिशेने प्रस्थान केले. महंत योगी गहिनीनाथजी, योगी दीनानाथ महाराज, योगी मोहनदासजी, योगी गणेशनाथजी, योगी संजूनाथजी, अरुणनाथजी तसेच सिद्धनाथजी महाराज, चेतनानाथजी, हरिनाथजी, श्रावणीनाथजी, संतोषनाथजी, सुरेशनाथजी व गोरख महाराज रायते यांच्या पावन आशीर्वादाने या आध्यात्मिक यात्रेला सुरुवात झाली. पदयात्रेचा मार्ग आणि मुक्काम. ही पदयात्रा विविध टप्प्यात पूर्ण होणार असून त्याचे मुक्काम: पहिला मुक्काम दिघावे, दुसरा मुक्काम कळंभीर, तिसरा मुक्काम वैदने, चौथा मुक्काम अनारड, पाचवा मुक्काम राणीपूर येथून तोरणमाळ घाटाकडे प्रस्थान होणार असून या पदयात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी महेंद्र जाधव, अनिल गोसावी, अमोल गुरव आणि बाळा सूर्यवंशी यांनी अथक परिश्रम घेतले आहेत. त्यांच्यासोबत अनेक शिवप्रेमी आणि नाथभक्त मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले होते. या प्रसंगी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, जायखेडा गावच्या सरपंच शोभा गायकवाड आणि सरपंच विद्या कांतीलाल देवरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांनी या आध्यात्मिक सोहळ्याला शुभेच्छा देत सहभागी भाविकांना प्रोत्साहन दिले. हा कावड पदयात्रा सोहळा म्हणजे श्रद्धा आणि भक्तीचा एक अद्भुत संगम असून तोरणमाळा येथील भोलेनाथांच्या दर्शनासाठी भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.